नमस्कार. गेले 6 महिने मी तोडकर संजीवनीचे व्याख्यानं, सरांची व्याख्यानं मी ऐकते आणि त्यातले बरेच काढे करून मी घेते. माझ्या घराशेजारी सगळी वनौषधी आहेतच, त्यातून मी सगळ्यांना काढे माझी मी आधी स्वतःवर करून माझे बघितले. पोटाचे विकार कमी झाले, अंगावरची सूज कमी झाली, दातांचे त्रास कमी झाले, किडलेले दात पण आहेत त्या स्थितीला आहेत. माझ्या कानांनासुद्धा ऐकायला, एका कानाला ऐकायला कमी येत होतं, त्यांनी पण ते यूट्यूबवर सांगितलं होतं सगळे मसाले एकत्र करून कानाच्या मागं औषध लावायचं आहे म्हणून, ते पण आता मी 2-3 महिने लावते. मला त्या कानाने अजिबात मोबाईल धरला तर अजिबात ऐकायला येत नव्हतं, दुसऱ्या कानालाच लावायला लागत होतं. पण आत्ता मला त्या कानाने मोबाईलवर ऐकायला यायला लागले, म्हणजे हळूहळू प्रगती त्याची चालू आहे. परत दातांचेसुद्धा बरेच प्रॉब्लेम कमी आलेत. डोळ्यांनासुद्धा माझ्या चष्मा आहे, त्यांनी गाजराचा रस, दगडी पाल्याचा रस किंवा असे जे रस सांगतात यूट्यूबवर ते मी करतेच करते रात्री. आणि त्यांचं सुजीवन लिक्विड ते पण मी आता घेतेच त्यांचं, त्यामुळं मला एकदम हेल्दी वाटतं. आता वयाच्या मानानं मला असं खूपच स्फुरण आल्यासारखं वाटतं. ते सांगतात की आगाड्याच्या काढाचा पाला करून घ्या, तो पण मी आगाड्या पालाचा किंवा तुऱ्याचा काढा करून पितेच. आणि मला एकदा बरेच अनुभव मी माझ्या मैत्रिणींना सांगते, माझ्या ग्रुपवर सांगते, माझ्या पाहुण्यांना सांगते आणि त्यांना ते बरे होतात म्हणून त्या मला त्यांचा फोन आला. मला सरळ आता म्हणतात, आता तोडकर बाई तुम्ही आता मला जरा काहीतरी सांगा. मी म्हटलं मी काय तोडकर नाही आहे, तोडकर सरांचे जे आहेत अनुभव ते मी तुम्हाला सांगते आणि तुम्ही पण माझ्यापेक्षा तुम्ही यूट्यूबवर ऐका, म्हणजे तुम्हाला ते माझ्यापेक्षा सरळ चांगले कळतील. मग माझ्या मुलीला पण असा प्रॉब्लेम सुरू झाल्यावर मी तिची वाटच बघत होते, कारण ती जरा खूप लांब आहे 7-8 तासावर. मग ती आल्यावर मी तिला म्हटलं, तिला आता 4 वर्ष हा पायाचा प्रॉब्लेम चालू आहे आणि ते पूर्ण गाव कोकणात असल्यामुळं जरा इकडच्यापेक्षा तिकडे जरा औषधांची जरा करत होते पण त्याचा उपयोग होत नव्हता. मग मी तिला म्हटलं, अगं शाला म्हटलं इथं तोडकर संजीवना जाऊन आज भेट देऊन या. मी इथं फोन केला, आम्हाला अपॉइंटमेंट मिळाली आणि मसाज केल्याबरोबर तिच्या बॉडीत एवढा फरक जाणवला मला. ती खोलीतून बाहेर येताना प्लेन अगदी कॉलेजला चालत होती तशी ती मला चालत आलेली वाटली. आणि मला शेजारच्या पण मॅडम त्या दवाखान्यातल्या म्हटल्या, तुम्हाला फरक जाणवला का? म्हटलं हो मला जाणवला म्हटलं तिच्यातला फरक. आणि असा प्रत्येकाने आता प्रत्येक दवाखान्यात आपण फोटो काढतो, रक्तलघवी तपासतो, ह्यात कितीतरी आपला पैसा खूप खर्च होतो आणि खर्च होऊनसुद्धा आपल्याला टोचून घेणं किंवा हा प्रकार असा वाढतच जातो. परत कॅन्सरवरचे आजारसुद्धा त्यांनी बरे केलेले आहेत, असे बरेच आहेत. किडन्या फेल झालेले आजार ते त्यांनी बरे केलेले आहेत. मग हे जर आपल्या महाराष्ट्रात दैवत स्वागत सर जर आपल्याला हजर असतील, म्हणजे आहेतच, ते देवच आहेत आपले, पण देवानी अवतार आपल्यासाठी घेतले. अवतार पूर्वी घेत होते, हा अवतार झाला की तो त्यांनी पण एक अवतार घेतलेला आहे असं मला वाटतंय. आणि हे आपलं त्यांची जी तळमळ आहे ती आपल्यापर्यंत पोचावी म्हणून ते यूट्यूबवर आपल्याला सगळ्यांना मोफत औषध सांगत असतात, मोफत आपण करत असतो, अगदी कळवळीनं ते सांगतात. आजच मला मैत्रिणींचा फोन आला होता, मला चक्कर वगैरे येते, काय करू, मी वही घातलेली आहे, सरांचं जर काय असलं तर मी वहीत लिहून ठेवते आणि मैत्रिणींना वगैरे सांगते. खूप अनुभव चांगले आलेले आहेत. आणि स्वागत सर हे आमच्यासाठी खरंच बंधू आहेत अगदी ते आमचे. आणि त्यांनी जे सांगितलेले उपचार ते आम्हाला खूप परोपरीनं बरे होऊन आम्ही आता खरोखर हेल्दी आणि मन तर इतकं प्रसन्न होतं ना, काय नको. त्यांची व्याख्यान ऐकूनच आम्ही उत्साही बनतो. आणि असे सर्वांनी यूट्यूबवरचे त्यांचे कार्यक्रम ऐकून, सांगण्यापेक्षा ऐकून स्वतःच्या मनाला जो आनंद होतो तो जर तुम्ही करत राहिलात तर तुम्हीसुद्धा तुमच्या स्वतःच्या आजारातून मुक्त व्हाल. व्यवस्थित हा निसर्गोपचार आहे आणि सगळ्यांनी करून घ्यावा. आणि ह्याचं मार्गदर्शन तुम्हाला यूट्यूबवर स्वागत सर सांगतातच, मॅडम सांगतात, संजीवनी मॅडमचे पण असतात साम टीव्हीवर वगैरे त्यांचे पण असतात, त्या पण सगळं व्यवस्थित सांगतात. म्हणून त्यांच्याकडे लक्ष देऊन तुम्ही सर्वांनी ह्या निसर्गोपचार ह्याचा फायदा घ्यावा, त्याचा लाभ घ्यावा असं मला मनस्वी वाटतंय. आणि ह्या रोगमुक्त व्हावा, कारण बरेच रोग माझे बरे झालेले आहेत. धन्यवाद.